सर नमस्कार.
नमस्ते.
तुमचा एकदा परिचय द्या.
माझं नाव गिरीश संपत पवार, राहणार गांधीनगर, विटा.
विटा म्हणजे अगदी विट्यापासून 1-2 किलोमीटर अंतर होते आपलं गाव, बरोबर नाही?
हो हो हो, विट्यातच आहे.
आणि आज आहे आपली 25 मे 2025 तारीख, बरोबर नाही?
हो
समोरचा एक प्लॉट बघा, आता पूर्ण प्लॉट एक विजिट हे करा, फिरवा जरा. तर शिमला मिरचीचा प्लॉट आहे, बरोबर नाही सर?
हो हो, शिमलाच आहे.
आणि यापूर्वी पण इंडसचा आहे, तर यापूर्वी पण आपला एक व्हिडिओ आलेला आहे याच्यातला, बरोबर?
इंडस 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 आकार. हो हो.
तर आज एकंदरीत पावसाची कंडिशन काय आहे?
नाही नाही, पावसाची अतिशय वाईट कंडिशन आहे.
हां
गेले एक 8 दिवस तरी झालेत नॉनस्टॉप पाऊस पडतोय पूर्ण, म्हणजे सूर्यकिरण तर अजिबातच नाही आहे.
हां, पूर्ण पाऊस आहे, नाही आहे, बरोबर?
आणि चिमचिम चालू आहे, मोठा पाऊस चालू आहे, कंटिन्यू चालू.
सारखा पाऊस चालू आहे. आता बाहेर जर बघितलं तर पाटाला जेवढं पाणी कॅनल तेवढं पाणी तुमच्या वावरांमधून बाहेर निघते, रानांमधून.
हो हो हो, नाही नाही, भरपूर पाऊस आहे.
तर आज बघतो आपण एक मागच्या वेळेस व्हिडिओ बघितला होता, खूप सारी मिरची लागली होती ना. आता साधारण किती महिन्याचा प्लॉट आहे?
आपली 16 फेब्रुवारीची ही आहे.
फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, साधारण 3.5 ते 4 महिन्याचा प्लॉट आहे.
तर 4 महिने झाले.
तर एकंदरीत दरवर्षी तुम्ही याच्यामध्ये अनुभव, किती वर्षाचा अनुभव आहे साधारण
हो, नाही, अनुभव खूप वर्षाचा आहे, 10-15 वर्ष तरी झाली मिरची लावतोय.
मिरची करताय? कंपल्सरी एकही वर्ष खाडं नाही.
हा, मध्ये होता एक दोन वेळा गॅप, पण शक्यतो करतो.
हां, म्हणजे मिरची हा हे महत्त्वाचं पीक आणि दरवर्षीचं पीक तुमचं आहेच आहे, बरं.
होय होय होय.
तर इथून मागं तुम्ही मिरची करताय, समजा 10 वर्षापूर्वीचा जर अनुभव धरला तर 9 वर्षापूर्वीचा इथून मागचा अनुभव आणि ह्या वर्षीचा 10व्या वर्षाचा अनुभव, काय फरक वाटला?
नाही, मी मागे पण करत होतो मिरची, पण मला काही एवढी म्हणजे हे इंडस अशी जी व्हरायटी आहे की आपण जी लावली आता तुम्ही जे बघताय ती 3-4 म्हणजे एक फार पूर्वी एक 7-8 वर्षापूर्वी जरा त्याचे तोडे जास्त व्हायचे चांगले, एक 7-8 7-8 व्हायचे सगळ्यांचे.
बरोबर, हो. किती व्हायचे? बर. आणि मग मध्यवर्तीच्या काळामध्ये
आणि आता ह्या 3-4 वर्षात तिसरा किंवा चौथा तोडा झाला, तिसरा चौथा, की सगळा प्लॉट सगळ्यांचा पिवळा पडणे हे होणं.
बरोबर, म्हणजे या याच्यामध्ये
आपल्या या प्लॉटच्या जवळ आता 9वा तोडा झालाय,
कधी झालेलं 9वा तोडा?
कालचाच झालाय 9वा तोडा.
कालचा झालाय. आता ह्या मिरचीची साईज बघा, आता इथं थोडंसं फळ लागलेलं आहे, बरोबर नाही?
हम्म.
आता बरीचशी मिरची उलगत आलेली आहे, पण आता हा शेंडा आहे, शेंडा पण थोडा चालू आहे, नवीन फुल निघतंय, बरोबर?
हम्म. हम्म.
आणि माल पण आहे थोडासा. आणि याच्याबरोबरचे जे तुमचे मिरचीचे तोडे किंवा तुमच्याबरोबरच्या ज्या मित्रांच्या मिरच्या,
नाही नाही, कोणाचेच म्हणजे काय कोणाचं नाव घ्यायचं नाही आपल्याला, पण ज्या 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 शेतकऱ्यांनी लावलं होतं तर ह्या वर्षी टेम्परेचर पण म्हणजे अति खूप जास्त टेम्परेचर असल्यामुळे कोणाचीच मिरची राहिली नाही.
बरं, तुमच्याबरोबर हाय होतं, हाय होतं, बरोबर बरोबर.
मॅक्झिमम 3 तोडे झाले, चौथ्या तोड्याला तरी सगळे प्लॉट सगळ्यांचे खराब झाले.
आणि आपले किती तोडे झालेले आता?
आपला हा 9वा झाला.
9वा झालाय. आत्ताची जी कंडिशन आहे, फुल पावसात प्रकाश संश्लेषण क्रिया होत नाही, बरोबर? किंवा सूर्यप्रकाशही मिळत नाही, पण मिरची बघा, पान बघा मिरचीचं, किंवा मिरचीचे फुटवे बघा, किंवा मिरची साईज बघा, बेस्ट
नाही, चांगला आहे अजून, पण काय झालंय थोडंसं म्हणतोय ना, आता ह्या 8-9 दिवसात पावसामुळे थोडंसं पिवळसरपणा जरा चढलाय आता झाडांवर.
चढलाय.
माल लागतोय नाही असं नाही, आणि उत्पादन जरा कमी झाले. मागचा थोडा माझा जरा कमी निघाला, त्याच्या अगोदर निघत होता 1000 1200.
बरं. टोटल किती टन किंवा म्हणजे किती हे गेला असेल, माल गेला असेल?
पण गेला असेल की एक 8-9 टनाच्या आसपास गेला असेल.
आणि क्षेत्र 30 गुंठे.
हा, क्षेत्र 30 गुंठे आहे, पण आपलं ह्याच्यावर बागेत लावल्यामुळे अंतर जास्त असल्यामुळे रोपं खूप कमी आहेत.
किती रोप आहे सर्व ते?
रोपं ही जवळ 7,500 आहेत.
म्हणजे 7,500मध्ये 9 टनापर्यंत तुमचं उत्पन्न निघालेलं आहे. आणि प्रॉपर साईज किती, वेट किती निघालं साधारण सर्वात जास्त?
नाही नाही, वेट खूप मोठं नाही, नाही, खूप वेट खूप छान येतं याला, म्हणजे इंडस असून सुद्धा मी बघितलं म्हणजे सर्वसाधारण जो माल आता आपल्या जेटा माल म्हणजे वर माल लागतोय आपल्या शेंड्याला, तो पण माल भरपूर मोठा होतोय, 50 ग्रामच्या आसपास, 50-60.
हां, बरोबर. हो हो, बरोबर. आणि highest Size?
Highest size म्हणजे खूप, आता कालच मी तुम्हाला इथं काल तोडल्यानंतर दाखवलं असतं, चांगली साईज होती, साईजचा काय प्रॉब्लेम नाही.
हां, बरं. ह्या व्हरायटीमध्ये एवढी साईज मिळते का?
नाही मिळत, नाही मिळत, पण ह्याला खूप चांगली साईज मला मिळाली.
बरोबर. बरं, आत्ता आपण जी चर्चा केली, आता अजून आपण यामध्ये काय बोललो नाही, पण हे कशामुळे झाले साध्य?
म्हणजे नाही, SBTचे मी सगळं हे वापरलं ह्याला.
बरं, काय काय वापरलं? म्हणजे फर्स्ट टू एंड सर्व ट्रीटमेंट जे आहे आपल्या मिरची उत्पादक शेतकऱ्यांना कळायला पाहिजे.
नाही, सुरुवातीला आपण म्हणजे ते म्हणजे खतं मी वापरलेत सगळी.
हां, बरं. कृषीधन असेल, ग्रीन भूमी असेल, N booster.
कृषी, हा, आणि कृषीधन, ग्रीन भूमी आणि N booster.
Okay.
जे जवळजवळ मी मागच्या याला सांगितलं होतं 35-40 पोती मी
आपण ज्यावेळेस
हां,
सगळं म्हणजे खत जसं विस्कटतात शेतात तसं विस्कटून सरी सोडून परत त्याच्यावर पण एक म्हणजे टोटल अशी 45 पोती टाकली होती मी.
बरोबर. हो, हां, या 30 गुंठ्यासाठी म्हणजे 750 झाडांसाठी, रोपांसाठी, बरोबर ना?
होय होय, हो हो, 7,500.
त्यामध्ये शेणखत काय वापरलं?
काय नाही, काय नाही.
मग इथून मागे शेणखत वापरत होता?
शेणखत नव्हतं वापरत जास्त, पण कोंबडी खत किंवा कारखान्याची जी हे येते, हा
मळी.
मळी.
मळी, हां, बरं.
कंपोस्ट खत ते वापरायचो.
त्यामध्ये आणि ह्यामध्ये काय फरक वाटला? म्हणजे त्याला पर्याय 100% आहे का आपल्याला?
नाही नाही, पर्याय आहे, पर्याय म्हणजे ते जर वापरलं आता हे जर रिझल्ट दिसतोय, म्हणजे काय आपलं शेणखत आणि मी कोंबडी खत कुठलाच प्रकार वापरला नाही आणि वॉटर सोल्युबल पण वापरलं नाही.
बरोबर आहे. काय वापरलं? वॉटर सोल्युबलला काय ऑप्शन तुम्ही धरलं किंवा काय पर्याय निवडला?
ते आपले जे प्रॉडक्ट्स आहेत आपले NPKचे, बायोचे,
NPK, bio NPK. कोणत्या कोणत्या ग्रेड गेल्या असेल? थोड्या थोड्या जे आठवल त्या सांगा.
हा ते सुरुवातीपासून जे सुरुवातीला कशा 19 19 12 61 52 34.
बरं, इथून मागे तुम्ही मिरचीमध्ये ह्या ग्रेड वापरत होता, जे जनरल मार्केटमध्ये मिळतंय वॉटर सोल्युबल वापरत होता ना?
हो, वापरत होतो.
आणि ह्या वर्षी नव्याने तुम्ही प्रयोग केलाय 100% SBT वरती म्हणावं लागेल.
होय होय, हो हो हो,
मग त्यामध्ये तुमचे खत आले, तुमचे पोषक आले, तुमचे बायो NPK पण आलेले आहे, बरोबर नाही?
बरोबर.
तर काय फरक वाटला दरवर्षाचा या वर्षाच्या अनुभवामध्ये?
नाही, काय रिझल्ट छानच आहे. म्हणजे त्यानं काय म्हणजे ते वॉटर सोल्युबल न वापरल्यामुळे काही मला तसं जाणवलं नाही झाडच ना, झाडं सशक्त राहिलीत.
हां, बघा ना, हाईट आता साधारणतः 4.5-5 आहे.
आणि नाही, हाईट याची ॲक्च्युअल क्रॉप कव्हरमध्ये हाईट होतेच एवढी सगळ्यांचीच झाली आहे.
हो, पण मग झाडाची हेल्थ,
हेल्थ चांगली राहिली आहे, विशेष पानं मोठी आहेत आणि मला पण वाटलं होतं की आता एवढ्या पावसात आता पानगळ होऊन सगळं काय राहणार नाही, पण अजून तरी ठीक आहे.
हां, ॲव्हरेज निघा. हां, नाही, बरोबर.
आता बघू आता पुढं काय होतंय.
आता यासाठी तुम्ही पोषकांमध्ये फ्रूट वगैरे क्रॉप वगैरे वापरले, बरोबर?
चल. हां, फ्रूटचे स्प्रे घेतले की फ्रूट क्रॉपचे.
बरोबर.
फक्त थ्रिप्ससाठी पूर्ण आपले रासायनिक वापरले, कारण थ्रिप्स.
आता हां, रासायनिक ठीक आहे ना, आपणही तसं 80-20 सांगतोय. काय बघा सर, थ्रिप्स जो आता पिवळा आणि काळा थ्रिप्स आलेला आहे, 2-3 वर्षापासून जो काळा आलेला आहे, पिवळा तर पहिल्यापासून होता.
हम्म,
सकिंग पेस्ट आहे, नायट्रोजनचं प्रमाण वाढलं तर 100% वाढणार आहे.
हम्म,
विषय काय सर, जो ब्लॅक थ्रिप्स आहे याच्यावरती अगदी मल्टीनॅशनल कंपन्यांनी पण प्रयोग केले, सक्सेस कोणीच नाही झालं आजपर्यंत, 100% सक्सेस कोण नाही.
हम्म, हम्म. नाही आहे, नाही आहे, नाही आहे, नाही आहे.
त्याला ऑप्शन आहे, जसं करोना कोणी सक्सेस नाही झालं, प्रयोग करत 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 शिकत गेलं, तसं अजून काही ब्लॅक थ्रिप्स अजून तेच प्रयोग चाललेले.
बरोबर बरोबर बरोबर.
पण त्यासाठी नीमकरंज असेल आपलं किंवा आपलं पेस्ट किलर असेल तर 100% हे तुम्हाला 50 ते 60% त्यापासून फरक फायदा करून देतं.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही नीम वगैरे वापरले आपलं?
नाही, नीम वगैरे वापरले, सुरुवातीच्या स्टेजला वापरले.
हो हो, बरोबर. मग आणि दुसरं एक असं होतं की जे NPK grade आणि ज्या तुम्ही मार्केटमधल्या जे वापरतात, इथून मग वॉटर सोलेबल जे वापरत होते, काय फरक वाटतोय नेमका?
हम्म, हम्म.
फरक म्हणजे कसा का तुमचं समजा रिझल्टच्या बाबतीत असेल किंवा जे व्हेजिटेबल ग्रोथ होती त्यामध्ये काय फरक वाटला?
नाही, रिझल्ट तरी चांगला आहे आणि सगळ्यात काय आहे, सगळं लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे तुमचं बायो ते मिक्सिंग व्हायला वगैरे काही त्रास नाही, लगेच लगेच सोडू शकतो आणि रिझल्ट पण लगेच एक ते तीन म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवशी तरी मला मला दिसतो रिझल्ट.
बरं, हो, म्हणजे लगेच सोडू शकतो आणि रिझल्ट तुम्हाला तिसऱ्या दिवशी 72 तासामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसतो, बरोबर. थोडंसं आपण पुढे या. आता समजा ही मिरची आता तुमच्या बरोबरच्या मिरच्यांचे प्लॉट आता काढायला आलेले आहे, बरोबर नाही? महाराष्ट्रामध्ये दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी जो सीझन निघाय पाहिजे मिरचीचा तो नाही आहे, कुठंच नाही आहे.
नाही आहे, बरोबर. हो
याला आपण जर आता बघा इथं थोडीशी फुल पण नवीन निघायला लागलेलं आहे.
हो, नाही, फुल फ्लावरिंग आहे, फक्त त्याला आता ते क्रिया सगळी थांबली आहे पूर्ण झाडाची नैसर्गिक.
हो, थांब, मग सब बरोबर आहे. पाऊस चाललाय 15 दिवस, आता आपण रानं जर बघितले तर 100% पाणी निघतंय बाहेरमधून, आपण चाललोय तर आजची खले, बरोबर नाही?
हो.
याच्यावरती ॲडव्हान्स फ्लावर ते 2 स्प्रे आणि एकरी 1 लिटर द्या, त्याबरोबर 12-61 आणि सॉईल कंटिन्यू करा.
हम्म, हम्म, हम्म,
माझ्या मते आज 15 दिवसानंतर तुम्ही बघा, थोडासा पाऊस होऊ द्या कमी, आत्ता तुम्ही ड्रिपनं जरी दिलं तर तुम्हाला याच्यामध्ये परत नव्याने फुटवे आणि नव्याने मिरची निघण्याची खात्री तुम्हाला मी देऊ शकतो.
हम्म, हम्म. ठीक आहे, चालेल.
आता नवीन बोराकॉल आलेलं आहे आपलं, याच्यात बोरांची आणि कॅल्शियमची कमतरता जी ऑक्साईडमधली ती भरून काढू शकतो आपण, बरोबर नाही?
हम्म,
म्हणजे आलटून पालटून तुम्हाला ते स्प्रे ना घ्या 2 वेळा.
चालेल.
माझं काय मत आहे, आता कोणाचीच मिरची नाही ह्या कंडिशनला, ह्या कंडिशनला जर रिस्क घेतली तर 100% आपला काही ना काहीतरी फायदा होणार आहे.
हम्म, हम्म. नाही नाही, फायदा होईल, कारण काय आता आता पण मार्केट गेल्या 15-20 दिवसापासून चांगलंच आहे, 50च्या आसपास आहे.
अच्छा,
मार्केट चांगलंच राहणार आहे, कारण नॅचरली आता मालच नाहीये मार्केटला.
मालच नाही राहिला. पूर्ण महाराष्ट्रभर 15 दिवसापासून संततधार पाऊस चालू आहे आणि पाऊस असा आहे का तुमचा सांगली कोल्हापूर हा पट्टा खूप जास्त बेल्ट पुण्यापर्यंत.
जास्त पाऊस. हो.
आणि याच्यामध्ये तुम्ही अजून एक प्रयोग केलेला आहे, म्हणजे शेडनेटच्या बाहेर आणि आतला.
आतला, हो.
तर ह्या एकंदरीत शेडनेटमध्ये जे दरवर्षी मिरची करतो ह्या वर्षी जे केली याच्यामध्ये तुम्ही मनापासून समाधानी आहात का?
नाही नाही, आहे समाधान समाधान.
म्हणजे उत्पन्नाच्या बाबतीत असं, हां,
सुरुवातीला फक्त मी जसं यांना सांगितलं होतं, आले होते त्यावेळी शेडनेटचा प्रॉब्लेम होतोय तो आता काय ह्याचा नाहीये, पण ज्यांनी ज्यांनी लावले शेडनेटमध्ये ते जरा ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम होतो.
हां, फुल ड्रॉपिंगचं नाही,
हां, सुरुवातीला जरा मॅच्युअर झाड नंतर होतं, त्याची गर्भधारणा कदाचित जरा उशिरा चालू होते याच्यामध्ये.
लेट होते, लेट होते. याच्यामध्ये काय होतं, जे टेम्परेचर मेंटेन होतं त्यामुळे काय होतं, ग्रोथ होऊन जाते.
हं.
पण जी मॅच्युरिटी यायला पाहिजे, समजा ही काडी आहे, आता ही बघा तुम्ही बघा, याच्यामध्ये जी कांड्याचं प्रमाण आहे किंवा कांडी कमी पाहिजे.
हं. हं.
सर्वात महत्त्वाचं काय माहिती का, मिरची असो कोणते कांडीचं, टोमॅटो असेल, मिरची असेल, याच्यामध्ये ही कांडी कमी पाहिजे आणि कडक पाहिजे झाड.
हो, हो. ते ते लहान लहान पाहिजेत, लहान.
आता शेंडीची कांडी आहे बघा, याच्या म्हणजे चांगली आहे अगदी, आपण करगळी जर म्हटलं तर तेवढी, आणि कांडीतलं अंतर पण कमी.
बरोबर. बरं. बरोबर. बरं.
जेवढं कांडीत अंतर कमी, पान रुंद, तेवढं तुमचं उत्पन्न चांगलं आणि झाड स्ट्रॉंग राहतं.
स्ट्राँग. बरं.
या गोष्टी कशा होणार आहे तुम्हाला, का तुमचं पोषण योग्य झालं पाहिजे.
हं.
सर्वात महत्त्वाचं तुमचं मातीवरती काम झालं पाहिजे.
हं.
माती चांगली झाली. आता तुम्ही समजा जे म्हणताय की मी 35-40 बॅग ज्या कृषीधनच्या टाकल्या, यामुळे काय झालं, तुमचा सेंद्रिय कर्ब वाढला गेला.
हं.
सेंद्रिय कर्ब वाढला गेला म्हणजे आई सशक्त झाली, माती सशक्त झाली.
हं. बरोबर, बरोबर.
म्हणून हे तुमचे जे आईच्या उदरातून आलेले हे जे पीक आहे हे सक्षम आहे.
बरोबर. बरं, बरोबर. बरोबर.
आणि आज एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत हे करते, स्ट्रगल करते आणि आज सक्सेस पण ते झालेले, बरोबर नाही?
हं. बरोबर. खरं आहे.
म्हणजे हे काही रहस्य नाही आहे, हे सर्वसामान्य शेतकऱ्यांना कळायला पाहिजे की तुम्ही मातीवर काम करा, तुम्हाला 100% आउटपुट चांगला निघतो.
हं. बरं. रिझल्ट.
आपण काय करतो सर, मातीवर काम कमी करतो आणि वर जास्त काम करतो पिकावरती.
हं, हं.
म्हणजे त्यामध्ये मग फवारणी असतील किंवा तुमचे जे आपण वॉटर सोल, ह्या गोष्टी थोडंसं काम कमी करा.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
सर्वात महत्त्वाचं काम कुठं केलं पाहिजे, फाउंडेशनला.
बरोबर.
मग इमारत किती उंच करा तुम्ही, बरोबर नाही?
बरोबर. बरोबर.
तर ह्या सर्व गोष्टी शेतकऱ्यांनी समजून घेतल्या पाहिजे. आपण काय करतो, कोणाच तरी मागं लागतो, हे कर ते कर ते कर, ते खर्चात पडून जातो.
बरोबर, खरं आहे.
कुठेतरी एक स्टँड केलं पाहिजे, त्या स्टँडनुसार आपण काम केलं पाहिजे.
हं.
आणि अनुभव आहे ना आपल्या मागे, 3-4 वर्षाचा अनुभव आहे आपल्या मागे आज.
हो, हो. बरोबर.
समजा तुमच्या मागे तर 8-9 वर्षाचा अनुभव आहे. आता तुमच्यासारख्या 8 ते 9 वर्षाच्या अनुभवी माणसाच्या संग बोललं पाहिजे शेतकऱ्यांनी. एखादा फोन केला काय फरक पडतो?
बरोबर.
माहिती तर सर्व चांगले देतात, कोणी तर काही चुकीचं माहिती देत नाही शेतकरी.
होय. नाही, नाही, तर चुकीचं त्याचा काय संबंध आहे?
म्हणजे ह्या ज्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी ह्या जर सर्वांनी जर स्वीकारल्या तर 100% आपलं शेतीमधून जे म्हणतो माणूस का उत्पन्न मिळत नाही, शेती तोट्या जाते, शेती आपल्याला परवडत नाही, ह्या गोष्टी कधीच होणार नाही.
बरोबर.
कोणी सांगा आता म्हणजे म्हणायचं गेलं तर आपले जे आहे प्रभुओंकार आणि निवृत्ती महाराज ते तर प्रत्येक कीर्तनात किंवा प्रत्येक त्यांच्या याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये त्यांचं असं शेती कोणाला परवडत नाही ना, त्यांनी त्यांच्याकडून उत्तर ऐकावं.
हं, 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 हं. काय?
खरं आहे की नाही?
हं, बरोबर.
म्हणजे ह्या गोष्टी अगदी छोट्या छोट्या आहे का ज्या आपण समजून घेतल्या किंवा शिकलो तर आपल्याला शेती कशी परवडणार नाही हा प्रश्नच पडणार नाही, बरोबर नाही सर?
बरोबर.
आज तुमच्यासारखं म्हणजे एकदम वय पण असलं आणि एवढं यंग आणि एवढं सुंदर भाजीपाल्यामध्ये काम करते, म्हणजे एक आदर्श घेण्यासारखं हे, बरोबर.
तुमची हीच माहिती आपल्या जर समजा शेतकरी मित्रांना पाहिजे असेल, आता एक मागचा एक व्हिडिओ, आता सेकंड पण व्हिडिओ घेतला योगायोगाने आणि पाऊस चालू आहे वरून, तर तुमचा एक नंबर द्या.
हो. 7020844069.
बरं, आणि आता तुम्हाला मार्गदर्शन करते ते विट्यातून येस सर करताय, बरोबर नाही?
होय होय.
काय वाटतं मार्गदर्शन? आता नवीन टीम आहे, नवीन टीम उभी राहते.
नाही नाही, छान आहे त्याने. म्हणजे ज्या ज्यावेळी मी काही औषध कुठलंही मारायचं असतं किंवा काय, ज्या ज्यावेळी मी याचे झाडाचे किंवा परिस्थिती बघतो किंवा काय, तर ते सजेस्ट करतात मला हे करा, हे करा, कॉम्बिनेशन कुठलं कुठलं घ्यावं, कुठलं घेऊ नये.
हो हो, बरोबर, हो. आणि विजिटच्या बाबतीत विजिटच्या बाबतीत काय वाटतंय?
नाही, येतात येतात.
विजिट करताय म्हणजे सर्व बाजूंना तुम्हाला सहकार्य SBT होतंय, बरोबर नाही?
हो.
तर येस सर, तुमच्याकडून अजून असे शेतकरी समृद्ध व्हायला पाहिजे. असे शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी तुम्ही जे शॉप टाकले ह्याच्यामध्ये विट्यामध्ये, तुमचा एक शॉपचा ॲड्रेस आणि तुमचा नंबर द्या. आणि विशेष म्हणजे आता ते BSc agri पण करताय, बरोबर ना?
होय, चांगलं. बरोबर.
तर काय होतं, शेतीच्या रिलेटेड एखादा अनुभव आणि प्लस हे गोष्टी जर म्हटलं तर 100% शेतकरी सक्सेस होईल, बरोबर नाही?
बरोबर.
तुमचा नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9545187518. शॉपचा address Khanapur road, market yard समोर.
बघा मित्रांनो, महाराष्ट्रभरामध्ये जागोजागी आपले SBTचे शॉप आहे. आपले वितरक मित्र किंवा आपले जे व्हिजिट करतात ते सर्व ठिकाणी तुम्ही मिळतो. त्यासाठी आपले यूट्यूबवर आपले चॅनल आहे, यूट्यूब चॅनल असेल, आपला इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, हे पण बघा. आणि प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर आपण देतोय आपल्या व्हिडिओमध्ये. प्रत्येक शेतकऱ्याचा नंबर असतो तिथं, जो डिस्ट्रीब्युटर असेल किंवा जो शेतकरी वितरक असेल त्याचाही नंबर देतो.
बरोबर. हं.
तर एकदा कॉन्टॅक्ट केलं, बोललं तर 100% तुम्हाला त्यातून काहीतरी चांगला हे निघेल, बरोबर नाही?
हो.
खूप छान माल पण पिकवला आहे, खूप छान माहिती पण दिली आणि खरंच एक आदर्श घेण्यासारखा प्लॉट आपण यावर्षी बनवला आहे, बरोबर नाही? खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.